आपले मूड्स आणि आपण कुठच्या स्थितीत आहोत हे दाखवणारे शब्द आणि त्याच्या जोडीला ती वाक्य. मी, तो, ती, ते, आम्ही, आपण, तुम्ही किंवा ते सर्वजण अशा अर्थी आपण बघूया आज भरपूर वाक्य, सोपी वाक्य, रोजची वाक्य. मी विनया टेंबे, welcome to my channel English speaking मराठीतून and through English. आणि जर आज आपण भरपूर वाक्य पाहणार आहोत. वाक्य कशी आहेत, त्याचा अर्थ पण मी सांगते, तर कधी वापरायची पूर्णपणे डिटेल सांगते. निश्चित व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया. I am. I am, मी आहे. हा वर्तमानकाळी वाक्य आहे, एक वाक्य आहे हा हे. आय हा कर्ता आहे, एम हे क्रियापद आहे. I am, मी आहे. आता मी काय आहे, मी कशी आहे याबद्दल हे सगळे शब्द आणि वाक्य घेऊया. आणि he, she, it, they, we, you ला आपण कसं वापरायचं हे मी नंतर शेवटी सांगतेय. So keep watching. I am excited. I am excited. तुम्ही माझ्या पाठोपाठ म्हणू शकता. एक सेकंद पॉज घेते प्रत्येक ह्याच्यानंतर, तुम्ही पण तो शब्द म्हणा, म्हणजे तोंडात बसेल आणि अर्थही लक्षात राहील, कारण मी जोडीला अर्थ सांगतेच आहे. I am excited. I am excited. मी उत्साहित आहे. अर्थ, मी उत्साहित आहे. I am over excited. आपण I am आधी म्हणायचंय हा, प्रत्येक वेळेला या प्रत्येक शब्दाच्या आधी I am हे म्हणायचंय. I am over excited. I am over excited. Over excited म्हणजे अति उत्साही. मी अति उत्साही आहे किंवा मी अति उत्साहात आहे. I am depressed. I am depressed. I am depressed. Depressed म्हणजे उदास. मी उदास आहे. मी एक सेकंद प्रत्येक याच्यानंतर पॉज घेते, ज्या वेळेला तुम्ही रिपीट करताय असं मी धरतेय. I am disappointed. I am disappointed. Disappointed, निराश. मी निराश आहे. I am sad. I am sad. Sad म्हणजे दुःखी. मी दुःखी आहे. I am exhausted. I am exhausted. Exhausted म्हणजे अतिशय दमलेला, थकलेला. मी अतिशय दमलेली आहे, थकलेला आहे, तेव्हा आपण एक्झॉस्टेड म्हणतो. I am happy. I am happy हे तर नेहमीच आहे, मी आनंदी आहे. I am tensed. I am tensed. I am tensed. टेन्स्डचा अर्थ आहे मी तणावग्रस्त आहे, तणावात आहे, मी तणावग्रस्त आहे. Tensed. I am tired. I am tired. Tired, दमलेला, दमलेली. मी दमलेला आहे किंवा मी दमलेली आहे. I am restless. I am restless. रेस्टलेसचा अर्थ अस्वस्थ. मी अस्वस्थ आहे. I am lucky. I am lucky. Lucky म्हणजे नशीबवान. मी नशीबवान आहे. I am irritated. I am irritated. Irritated अर्थ वैतागलेला किंवा वैतागलेली. मी वैतागलेला आहे किंवा वैतागलेली आहे. I am sick. I am sick म्हणजे मी आजारी आहे.
I am anxious. I am anxious. Anxious, अँशियसचा अर्थ चिंताक्रांत. मी चिंताक्रांत आहे. I am relaxed. I am relaxed. Relaxed, relaxed म्हणजे निवांत. मी निवांत आहे. I am overwhelmed. Sorry, वरचं राहिलंय. I am confident. I am confident. Confident म्हणजे आत्मविश्वासपूर्ण. मी आत्मविश्वासपूर्ण आहे. I am cheerful. I am cheerful. Cheerful, आनंदी. मी आनंदी आहे. I am overwhelmed. I am overwhelmed. Overwhelmed म्हणजे भारावलेला किंवा भारावलेली आहे एखाद्या गोष्टीने. I am guilty. I am guilty. Guilty म्हणजे मी अपराधी आहे. I am stressed. I am stressed. Stressed याचा अर्थ तणावग्रस्त. मी तणावग्रस्त आहे, तणावाखाली आहे. I am calm. I am calm. एलचा उच्चार नाही, तो सायलेंट असतो. का आणि म एल मध्ये नाही म्हणायचा. I am calm म्हणजे मी शांत आहे. I am indifferent. I am indifferent. Indifferent याचा अर्थ तटस्थ. मी तटस्थ आहे म्हणजे कोणातही अडकलेलं नाहीये, गुंतलेली नाहीये, मी तटस्थ आहे. Next one, I am bored. I am bored. Bored आता अगदी कॉमन शब्द माहिती आहे तुम्हाला. मी कंटाळलेला आहे किंवा मी कंटाळलेली आहे. I am energetic. I am energetic. Energetic याचा अर्थ उत्साही. मी उत्साही आहे. I am afraid. I am afraid. Afraid, मी घाबरलेला आहे किंवा घाबरलेली आहे. I am serene. I am serene. Serene, सरीनचा अर्थ परत मी शांत आहे. I am focused. I am focused. I am focused, मी केंद्रित आहे. एखाद्या गोष्ट गोष्टीवर मी लक्ष केंद्रित करते किंवा करतो. I am focused, मी केंद्रित आहे. I am thoughtful. I am thoughtful म्हणजे मी विचारी आहे, विचार करणारा किंवा विचार करणारी आहे. I am attentive, वरचा शब्द. I am attentive. Attentive म्हणजे मी लक्ष देणारी किंवा लक्ष देणारा आहे. I am distracted. I am distracted. शब्द पहा, डिस्ट्रॅक्टेड म्हणजे विचलित आहे, लक्ष केंद्रित होत नाही, विचलित असा मी आहे किंवा मी आहे, अशी मी आहे. I am nervous. I am nervous. Nervous म्हणजे मी चिंतेत आहे, चिंताग्रस्त आहे. I am hyperactive. I am hyperactive. परत हायपर ऍक्टिव्ह हा शब्द पहा. I am hyperactive याचा अर्थ मी अति चंचल आहे, अति चंचल आहे. I am famous. I am famous. Famous म्हणजे प्रसिद्ध, मी प्रसिद्ध आहे. त्याच्यावर I am experienced. I am experienced, E D लागतोय. I am experienced या शब्दाचा अर्थ मी अनुभवी आहे.
I am lethargic. I am lethargic. शब्द लेथार्जिक. I am lethargic, मी सुस्त आहे. सुस्त, आळशी, पण आळशी नाही, सुस्त. I am lethargic. I am satisfied. I am satisfied. Satisfied, मी समाधानी आहे. भरपूर शब्द पाहिले. आता I am, इथे आपण मी आहे हे जे म्हणतोय त्याऐवजी आपण he is, he is, तो आहे. मग यातला कुठचाही शब्द त्याच्या जोडीला जर घेतला, for example, he is disappointed. He is disappointed, तो निराश आहे. She is, she is, she म्हणजे ती. मग शी इज बरोबर कुठचाही परत शब्द, she is confident. She is confident, ती आत्मविश्वासपूर्ण आहे. It is, it is. आता इट हे सर्वनाम एकवचनी आहे. पक्ष्यांना, प्राण्यांना, वस्तूंना अशा आपण लावतो. माणसांमध्ये एखादं बाळ असेल, ते बाळ जेव्हा आपण नपुसकलिंगी उच्चार करतो, ते बाळ, तो बाळ किंवा ती बाळ असं नाही, तर ते बाळ, तर तेव्हा आपण इट वापरू शकतो. It is a baby, ते बाळ आहे. It is a child, ते मूल आहे. मग ते मूल मुलगा असो किंवा मुलगी, आपण नुसतं नपुसकलिंगी जेव्हा उच्चार करतो ते मूल आहे, तेव्हा आपण it English मधलं सर्वनाम वापरू शकतो. It is a child, ते मूल आहे. आता इटला सुद्धा आपण एखादा यातला शब्द घेतला, for example, it is lethargic. It is lethargic, ते सुस्त आहे, एक वचने. वी आर, वी म्हणजे आम्ही. अनेक वचन झालं की लगेच क्रियापद पण वर्तमानकाळी क्रियापद आहेत, एम, is आणि आर. अनेक वचन घेतलं की लगेच आर घ्यायचं आहे. वी आर, आम्ही आहोत किंवा आपण आहोत. एक शब्द ह्यातला जर घेतला कुठचाही, we are tired. We are tired, आम्ही दमलेले आहोत, आपण दमलेले आहोत. They are, दे म्हणजे ते सर्वजण, दुसरी साईड, थर्ड पर्सन, तृतीय पुरुष. They are अनेक वचन म्हणून लगेच आर पण अनेक वचनी सर्वनाम क्रियापद आलं. They are. आता they are anxious. They are anxious, ते चिंताग्रस्त आहेत, चिंताक्रांत आहेत. आणि you are, you are, you are एक वचन पण आहे आणि अनेक वचन पण आहे, पण क्रियापद म्हणून मात्र अनेक वचनीच घ्यायचं. यू बरोबर कायम नियम येतो, म्हणून यू आर, तू आहेस. मग you are guilty. You are guilty, तू अपराधी आहेस. अनेक वचनी म्हणायचं असेल, you are stressed. You are stressed, तुम्ही तणावग्रस्त आहात. अशा अर्थी आपण सगळी साती प्रोनाऊन्स. आता सर्वनाम ही आपण नामांच्या जागी वापरतो. कुठचंही नाव घ्यायचं कोणाचंही आणि पुढे हे शब्द लावायचे वर्तमान काळात बोलताना. For example, Ramesh is restless. Ramesh is restless, Ramesh अस्वस्थ आहे. अशा पद्धतीने भरपूर वाक्य आपण करू शकतो. Practice it. आणि या वाक्याची गंमत काय पहा. Ramesh is restless. Ramesh हे झालं नाऊन, सब्जेक्ट म्हणजे कर्ता झाला, इज हे झालं क्रियापद आणि रेस्टलेस हे ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण आहे. रमेश कसा आहे तर तो रेस्टलेस आहे. रमेश बद्दल जास्तीची दिलेली माहिती म्हणून ते ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण आहे. इथले हे जे काही सगळे शब्द आपण आज वापरलेत ते सगळेच्या सगळे शब्द विशेषण आहेत. शंका येईल कुठे? आता समजा फॉर एक्झाम्पल एक्सायटेड, ईडी लागलाय, मग वाटेल की ते क्रियापद आहे भूतकाळी, मग आधी ॲम का? तर ॲम हे वर्तमानकाळी क्रियापद आहे, आहे म्हणून, आणि इथे एक्सायटेड हे क्रियापद म्हणून त्या वाक्यात तो शब्द क्रियापद म्हणून काम नाही करत आहे, तर वाक्यात तो शब्द आहे ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. असे भरपूर याच्यात शब्द आहेत. टायर्ड, परत ईडी लागलाय, पण टायर्ड, I am tired या वाक्यात टायर्ड हे क्रियापद नाहीये, ते विशेषण आहे, म्हणून विशेषण म्हणजे ऍडजेक्टिव्ह आहे. आय हा झाला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, एम हे झालं क्रियापद आणि टायर्ड हे आहे विशेषण ऍडजेक्टिव्ह. म्हणून जरी ईडी लागला तरी तो शब्द क्रियापद नाहीये, तर तो शब्द ऍडजेक्टिव्ह म्हणून काम करतोय. म्हणजे बारा काळात जर तुम्ही रचना शोधायला गेलात तर असं काही मिळणार नाही तुम्हाला, I am tired असं नाही होणार, बारा काळात नाही बसणार ते. पण वाक्य तर आहे, कारण फक्त बारा काळ एवढंच नसतं इंग्लिश ग्रामर, त्याच्या बाहेर त्याच्या पलीकडे हजारो वेगवेगळे प्रकार आहेत, रचना आहेत, त्याच्यात ती वाक्य बसलेली असतात. म्हणून ही वाक्य बारा काळातली नाहीयेत. I am आणि पुढे जर मी म्हटलं I am teaching तर ते वाक्य बारा काळात झालं, मी शिकवत आहे, प्रेझेंट कंटिन्युअस चालू वर्तमान काळ. अशी असतात वेगवेगळी वाक्य, वेगवेगळ्या रचना आणि बारा काळ हा वेगळा विषय. त्यामुळे आज माझ्या मते तुम्ही बरंच काही नवं नवं शिकला असाल आजच्या या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि लाईक करायला पण विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.